दारूच्या नशेत असणाऱ्या एका तरुणाने चक्क विषारी सापाला दाताने तोडून काढले. त्यानंतर बेडवरून शेजारी ठेवून झोपल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आंध्र प्रदेशमधील तिरुपती जिल्ह्यात थोट्टमबेडू येथे ही खळबळजनक घटना घडली. विषारी सापाने एका तरुणाला दंश केला. दारूच्या नशेत असणाऱ्या तरुणाने त्या विषारी सापाला दाताना फाडले. त्यावरच तो थांबला नाही. सापाला दाताने फाडल्यानंतर बेडवर शेजारी ठेवून तो झोपला. पण सकाळी ज्यावेळी कुटुंबियाने बेडवरील दृश्य पाहिले, त्यावेळी धक्काच बसला. त्या तरुणाचे नाव व्यंकटेश असे आहे. थोट्टमबेडूमधील चियावरम गावातील व्यंकटेश याला रात्री सापाने चावा घेतला. व्यंकटेश दारूच्या नशेत होता. त्याने विषारी सापाला हातात घेतलं आणि दाताने फाडले. तो तेवढ्यावरच थांबला नाही. दारूच्या नशेत तो मृत सापाला घेऊन बेडवर झोपला. पण सकाळी ज्यावेळी कुटुंबियांनी हा सर्व प्रकार पाहिला अन पायाखालची जमीन सरकली. बेडवर साप मृत पडलेला होता. तरुणाची प्रकृती अतिशय बिघडली होती. चियावरम गावात ही घटना वाऱ्यासारखी पसरली. साप आणि व्यंकटेश याला पाहण्यासाठी गर्दी झाली होती. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार दारूच्या नशेत व्यंकटेश गुरुवारी रात्री घरी येत होता. त्यावेळी रस्त्यावर त्याला एका काळ्या विषारी सापाने दंश केला. त्यामुळे व्यंकटेश याला राग अनावर आला. त्याने सापाला उचलले आणि दाताने कचकन तोडलं. व्यंकटेश याने दाताने फाडल्यामुळे साप जागेवरच मेला. तेवढ्यावरच तो थांबला नाही. सापाला घेऊन घरी आला आणि बेडवर बाजूला ठेवून झोपला. शुक्रवारी सकाळी व्यंकटेश याच्या अंगात विष पसरले. कुटुंबियांनी त्याची परिस्थिती पाहिल्यानंतर तात्काळ रुग्णालयात दाखल केला. व्यंकटेश याला याबाबत विचारले असता त्याने गुरुवारी रात्री घडलेला घटनाक्रम सांगितला. व्यंकटेशचे शब्द ऐकताना सर्वजण थक्क झाले. व्यंकटेशची प्रकृती सध्या चिंताजनक असून त्याच्यावर तिरुपतीमधील SVRR सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. व्यंकटेश याचा रात्रीचा पराक्रम वाऱ्याच्या वेगाने गावात आणि तालुक्यात पसरला. गावातील मंडळीने सापाला पाहण्यासाठी व्यंकटेश याच्या घराबाहेर गर्दी केली.